करत होती माझ्या तुकोबराची, अन्न अन्न करत होती. बाबा भूक लागली आहे. तुकोबराने लेकरानं तुकोबराच्या तोंडाकडे पाहिल्यानंतर त्या ठिकाणी तुकोबराने फक्त विठ्ठल विठ्ठल. काय भक्ती आहे महाराज, काय त्याग आहे, काय त्याग आहे. अरे इतिहास कोणाचाही घडत नाही, लक्षात ठेवा. प्रतिष्ठा ही पैशाने कधी प्राप्त होत नसते, मान सन्मान श्रीमंतीने कधी प्राप्त होत नसतोय. प्रतिष्ठा प्राप्त करण्याकरता प्रत्येकाच्या हृदयावर विजय मिळवण्याकरता त्याला माणुसकी असावी लागते, परोपकार असावं लागतं. विठ्ठला विठ्ठला. अरे जीवन जगण्याची कला जर शिकायची असेल ना, जरा संतांचं जीवन बघा रे, वाचा जरा संतांचं. कशाकरता हे शास्त्र निर्माण केलंय, कशाकरता हे रामायण निर्माण केलंय, कशाकरता श्रीमद भागवत निर्माण केली, कशाकरता प्रभू रामचंद्राचा सुंदर अलौकिक ही ग्रंथ निर्माण केला, कशाकरता महाभारत निर्माण केलाय, का ग्रंथ निर्माण केले, हे शास्त्र का निर्माण केलं, हा संप्रदाय का निर्माण केला, कशाकरता निर्माण केला, कोणाकरता निर्माण केला, त्या लोकांची करमणूक करण्याकरता केलाय, लोकांचं मनोरंजन करण्याकरता केलाय. का हा मंडप द्यायचा आहे, का ही टाळकरी आणायचे, का हे गुणवान आणायचे, का पैसा उडायचा, अरे का, कशामुळे करायचं आहे? प्रत्येक कार्याच्या पाठीमागे हेतू आहे माहिती. प्रत्येक कार्य जीवनामध्ये जे कार्य करतो ना माणूस, प्रत्येक कार्याच्या पाठीमागे हेतू आहे, हेतू आहे. अरे देवानं हा नरदेह दिला ना प्रभूजी महाराज, त्याच्या पाठीमागे सुद्धा काहीतरी हेतू आहेच आहे. का दिलाय? अरे एका एका अवयवाची जर किंमत लावली ना तुम्ही, लावू शकत नाही. कळते ना किंमत माणसाला अवयवाची, कळते ना? कधी कळते माहिती का? एखाद्याची किडनी गेल्यानंतर. हा, किडनी गेल्याला कळताय, अरे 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 देवानं काय अनमोल देह दिला. काय माणसाची सवयच आहे महाराज, जोपर्यंत संसारातून लाता कोणी मारत नाही ना तोपर्यंत संसार तुच्छ वाटत नाही. विठाला.